प्रश्न, संबंध केल्यानंतर महिलेला काय हवं असतं? उत्तर, सुरक्षा, भावनात्मक जुडाव, प्रेम आणि सन्मान. प्रश्न, कसं काय माहीत होईल एखादी विवाहित महिला तुम्हाला पसंत करते पण लपवून ठेवते? उत्तर, जेव्हा ती तुमच्या आणि तिच्या नवऱ्यामधील अंतर सांगू लागते तेव्हा. प्रश्न, महिला कुठल्या वयात सर्वात जास्त सुंदर दिसतात? उत्तर, तीस वर्षे वयाच्या महिला सर्वात जास्त सुंदर दिसतात. प्रश्न, नवऱ्याने बायकोला किती वेळा डेटवर नेलं पाहिजे? उत्तर, साधारण हप्त्यातून एकदा तरी. प्रश्न, बेडवर जास्त वेळ टिकण्यासाठी काय केलं पाहिजे? उत्तर, पॉवरची गोळी किंवा स्प्रेचा वापर करावा. प्रश्न, किती वेळा केल्याने महिला प्रेग्नेंट होतात? उत्तर, कमीत कमी आठवड्यातून तीन वेळा केल्याने. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा.